उनाड पोरं.
धनुचे सप्तसूर हे जुळती निळ्या अंबरी इंद्रधनुचे. आयला आशू, तिकीट बघ किती झाले आहेत.
हा?
अरे हा काय लावड्या, तिकीट बघ किती झाले गावाला जायच्या.
अरे असतील हजार बाराशे.
दोन हजार तीन हजार झाले आहेत.
रांडाचं काय म्हणतोस काय बघू.
हा मग ये ये दाखवतो ये.
अरे होय रे,
माझा करायचं काय
राय जवळ तीन हजार तिकीट. तरी मी रांड्या तरी तुला म्हणत होतो मी.
काय?
बघ आपण कोकणातली माणसं, ठीक आहे.
हा.
एक सण संपतो नंतर दुसरा सण येतो. आता आला शिमगा, शिमगा संपला नंतर आला गुढीपाडवा. अरे गुढीपाडवा संपतो संपतो इथं राखण.
अरे वाव, राखण म्हटलं ते आपले माझ्या गावाला कोंबड्या बिमड्या कापणार, मग वडे बिडे.
हा मग तर झालं की आले गणपती.
अरे राणी गटारी विसरलास.
राय जवळ तुम्हाला तच आठवतं.
अरे तसं काय नाही, आम्ही काय घेत बीत पीत बीत नाही.
रांडे अख्ख्या लांजाला माहिती आहे गोंड्याच्या कडे टाक काय झाले होती.
तुला कोणी सांगितलं?
तुला आठवत नसेल तर फोन लाव सूरजला. मी तरी म्हणतोय मी.
नाही नको नको, राहू दे, आपल्या तिकटीचं बोल काय ते. तू हे काय करतोय?
रांडे खाल टाकले काय बोलतो तिच्या.
हा नाही नक्की खातच ना.
अरे तुमच्या म्हणजे का तुमच्या थोडी जाईल गोंड्याची टाकी हलवा जातोय.
ते सोड, आणि हे तिकटीचं बोल काय ते, काय करायचं काय रे?
तुला मी म्हणत होतो बा आपण गावी मुंबईला नको तुला म्हणत, आपण काहीतरी गावी राहून काहीतरी काम करू. आपण गावातली माणसं बरोबर.
हम्म हम्म
आपल्या ही मुंबईतली गर्दी काही झेपत नाही. सकाळी पाच वाजता उठा, रात्री बारा वाजता कामावरनं घरी या.
हा ते पण बरोबर आहे.
त्याचं या ट्रेन मध्ये एवढी गर्दी, कोणा सामान कुठं काय लागतं देव जाणे.
कोणतं सामान
अरे बॅगा नाही रे.
<laughs> No, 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 no.
नक्की सांगणं तेच ना?
बघ असे पापी विचार माझ्या डोक्यात नाहीत.
ना माझ्या पण तसे काय विचार नाही आहेत, मी जरा कन्फर्म केलं.
मग मग ठीक आहे, मग तर मरून दे, जाऊन दे. मला मुद्दा काय आहे की आपण गावी राहायला पाहिजे मुंबई येण्यापेक्षा.
काय बोल. हा मी काय म्हणत होतो ते मी घरात बोललो, पण घरातले काय म्हणाले माहितीये, दोन मिनिटं दोन मिनिटं थांब जरा, कामाच्या इथं बंद करून ठेवतो.
हम्म तो मेरा तुझं काम आहे लॅपटॉप वरती असं, त्यापेक्षा ते गुरु राखली काय वाईट.
दोन मिनिटं थांब ना, तुला तुला काय एवढी घाई लागले. हा तर मी काय म्हणत होतो, मी घरात बोललो तर घरातले काय मला म्हणाले माहितीये, ते वरती बारक्याकडे जा, त्यांची दोन कुत्री आहेत, त्या कुत्र्यांची भांडी घे दोन.
हा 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 अरे बारक्याचा भांडी तर देईल.
हा तो काय रांडाच्या आता फोन केला तर आता आणून देईल, पण पुढचं सांगतो ते ऐक ना अगोदर.
मग लाव फोन, लाव फोन त्याला. आता भांडीचं काय बसलास तू?
तर ती दोन भांडी घे आणि ते मागचे पडवी ते फाटल्या चड्डे बिड्डे ठेवल्या त्या दोन चड्ड्या घे, एक पांड्याला दे, एक तू घे.
हा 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 माझी फाटली जाय.
त्या माझ्या ब्रँडेड आहेत,
Oh, no, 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 no.
काय काय म्हणतो कुठले माचो,
वाचन आहे ते तुला दाखवतो नंतर.
पण त्याची गरज काय?
त्याची खूप लय गरज आहे बोलली.
काय म्हणतोस काय?
हा तर ती काय म्हणाली, त्या दोघांनी चड्ड्या घ्यावा आणि ते घाला आणि तिकडे नाक्यावरती बसा.
हा हा अरे आपल्या तर काम धंदा करायचाच नाही, आपण नाटक काय आपल्या गावात काम नाही काय?
अरे पण मला काय बोलली माहितीये, अरे तू पांड्या आणि तुम्ही दोघांनी भिके मगाचे धंदेच करायचे आहेत.
हा अरे तसं नाही
ठीक आहे जाऊ दे, इथे बोल तिकीटचं काय करायचं.
बघ माझं काय म्हणणं, आता तिकीट झालं दोन हजार नाही, ठीक आहे, गणपती येतं मग ते तिकीट होतं तीन हजार नाही.
हा हा कल्पना
बघा माझं काय म्हणणं चुक असलं तर मला मग चुकत असलं माझं म्हणणं तर मला चुक म्हण, तुला पटत असलं तर घे ना तर सोडून दे.
कल्पना.
पण मला एक कल्पना सुचली आहे,
आता ही कोणती नवी कल्पना?
ती वेगळी कल्पना म्हणजे आयडियाची कल्पना.
नक्की आयडियाचीच ना की लांजातली?
नाही ना लहान हे असले धंदे मी करत नाही, सोडून दिले
Oh, no, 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 no.
हा तुझे धंदे मला माहिती आहेत, लोकांना चुने लावायचेच आहेत.
धंदे. बघ बघ माझी आयडिया घेतली ना तर असं तुला नोकरी करायची गरज नाही, लॅपटॉपवरून टिक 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 करायची.
हा मग सांग जरा कुठची आयडिया ती.
बघ आता नाही म्हटलंच ना दोन हजार सीटा आपण समज ती सीटा बुक केल्या आता, आणि ती आता मी लोकांना नंतर विकल्या तर
हा मग मला आता पटलं तुझं
काय पटतंय मला? बघ मला वाटलं माझ्या मनात तुला पटणारच.
ना, मला तुझं आता सगळ्यांचं पटलं की तू चुने लावायचेच काम करायचं लोकांना.
सगळ्यांना काय तुला पटलंय? काय असं मला बोलतो अरे अरे एक प्रतिष्ठित माणूस म्हणून ओळखतात लोक.
Oh, no, no, no.
माहिती आहे तू किती प्रतिष्ठित आहेस तू.
बघ अंबानी पण असा मोठा झाला, याला बिझनेस म्हणतात बिझनेस.
अंबानी अंबानी आहे, आपण आपण आहे.
बघ मी काय म्हणतो, आता हे चार सीटा म्हणतो आपण एक काम करूया, गाडी पूर्ण बुक करूया. नाही म्हटलंच ना पंचेचाळीस सीटा गाडीमध्ये असतात, पंचेचाळीस गुन्हे हजार कर, आपण पूर्ण लक्झरीच बुक करू.
एक तेवढं तूच कर.
आला आलाच माझ्यावरती, आलाच माझ्यावरती.
आता लोकांना पैशाच्या गोष्टी चुना लावण्यात तुझा एक नंबर आहे, तूच कर.
अरे कधीतरी चांगलं बोल माझ्याबद्दल. थांब जरा, काय शिव लागले आईच्या गावात.
चांगलंच बोलतोय. अरे ते काय शिवशिवत नाही तर लोकांचे पैसे खातोस ना, त्यांच्या शिव्या तुला टोचतात आतमध्ये.
मी लोकांचे पैसे खात नाही, लोकांना मी सांगतोय असं करतोय, लोक ऐकतात मला, मी काय त्यात चुकी केली आहे?
शेवटी तुझे तू पैसे खातोस त्यांचे, त्यांच्या मेहनतीचे पैसे.
बघ मी काय बोलू, गेल्या टायमी मी काय केलं होतं लॉकडाऊन मध्ये, म्हटलं काय ते घरातून काहीतरी धंदा करावा म्हणून भाजी आणली.
हा
आता भाजी भाई मी काय प्रत्येक भाजी बघू ओपन करू बघू त्या भाजी.
अरे तू विकतोयस, तू लोकांना देतोस, कारण भाजीमधली ती खाण्याची गोष्ट आहे, तू बघून चेक करून द्यायला पाहिजेस.
अरे भाजी अरे तुला माहिती आहे माझ्या बारा बिझनेस, बारा धंदे करणारा माणूस मी.
तू मेला जोर आडे, तू बोल पुढे. पंचेचाळीस गुणिले हजार कर.
बघ पंचेचाळीस हजार गेले, उरले झाले किती पंचेचाळीस.
हा
नाही म्हटलंच ना एका गाडीमध्ये आपल्याला पंचेचाळीस हजार सुटले किती.
पंचेचाळीस हजार.
अरे ह्या तू एक महिना मिळाला तरी तुला गावातच नाही
आणि माझे दोन दोन लॅपटॉप येतील पंचेचाळीस हजारात.
म्हणजे काय विचार कर ना. मी नाही म्हटलं ना बघ आता आयडिया माझी का.
आपण राड मी म्हणतो काय, तर पंचेचाळीस हजार के आले ना आपल्याला, तर तू तुझं स्वप्न काय पुढे काय काय करणार तू तेवढं आलं तर?
हा हा बघ नको. बघ आता आपल्या भांडण नको, आपण मराठी माणसामधला आपला बिझनेस करता आला पाहिजे. आता आयडिया माझी, तिकडनं उठून मी आलो इथं, तू काय ते सांगितलं तुला मी आयडिया दिली, मी कॅल्क्युलेशन केलं मी.
आला पाहिजे. हा, मला काय ते दे थोडेसे, तू घे काय ते पुढे आणि तुझं सांग.
बघ आपण कसं करायला माहिती आहे, नव्वद टक्के माहिती, दहा टक्के तुझे.
रांडेच्या तुझ्यासोबत मी तर माझं काम नाही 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 तुझ्यासोबत इथं बसलो, माझा काम धंदा इथं बंद केला आहे आणि तुझ्या इथं बसलोय, तू मला उद्या दहा टक्के देणार?
नाही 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 भांडण भांडण असले कसले लोकांचे काम करतोस तू.
मला चाळीस टक्के पाहिजे.
चल चल रडू नको रडू नकोस. मी मोठ्या दिलाचा माणूस लक्षात ठेव. माझे बारा धंदे चालू असतात तरी मला पैशाची
नाही मग हे कन्फर्म आहे, मला चाळीस टक्के.
तीस टक्के घे तुला,
नाही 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 तुझं जाऊ दे, माझं पस्तीस टक्के फायनल.
पस्तीस टक्के नाही म्हटलंस ना तरी नाही म्हटलं ना पस्तीस टक्के ठीक आहे, चल तुला दिले पस्तीस टक्के, पण तुला तुझ्याकडनं जेवण मला त्या दिवशी.
मग लवकर बोल, नाही तर मी इकडे काम चालू करतो. हा ठीक आहे, चल देतो.
हा बघ असा माणूस पाहिजे. बघ असं असलं ना तर धंदा होतो.
हा पस्तीस टक्के भेटणार ते पाच टक्के तुला जेवण देऊन टाकेन चल.
हा बघ मी काय म्हणतो, आता आता तू पस्तीस टक्के घेतोस म्हटलं तर तुझी पण तेवढी जबाबदारी असली पाहिजे की ना काम धंद्यात.
हा हम्म हा
हा तर मी काय म्हणतो, आपल्या पंचायत सुटले त्यातले काय थोडेफार तुला भेटले, थोडे थोडे जास्त मला भेटले तरी राग मानून नको घेऊ, बरोबर.
हा हा नाही तू पुढचं बोल, तुझं काय काय आहे ते स्वप्न आहे ती बोल जरा पुढची.
मग आपण इकडे गाडी घ्यायची, आपण दोन हजारने एक सीट बुक करायची, म्हणजे एक सीट म्हणजे आपल्या पंचवीस सीटा झाल्या, बरोबर आहे.
हा हा हा
पंचवीस प्रॉफिट दुसऱ्याची भेटले गणपतीला, तिसऱ्याची पार्टी गोंडे सकल, डायरेक्ट गोंडे सकल टाकीवरती.
पार्टी टाकीवरती.
वाटल्या सूरजला पण मी बोलवतो तुला,
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चालेल. मी पण माझ्या दोन तीन मित्रांना घेतो. हा पैसा एवढा भेटलाय तर.
आपण तर खर्च तुलाच करायचा आहे.
हा ठीक आहे चल मी करतो. हा
मग काय मला काय, मी मी गावाला बोलवतो, मला काय प्रॉब्लेम नाही.
गावाला करूया, मुंबईला लय महाग पडेल, आपल्या गावाला स्वस्त स्वस्त करूया.
गावावाल्यांना बोलवतो मी, माझ्या मित्रांना बोलवतो, पार्टी तू दिली.
अरे हा तुझ्यासाठी काय, आपण दुबईला जाऊया चल.
मग आता दोन हजार विषय.
हा हा पंचेचाळीस भेटणार आहेत आपल्याला.
हा बरोबर आहे.
हा मग पुढं मग एक काम कर, आता एवढं आपण जायचंय ना, जास्तीत जास्त आपण दुबईलाच जाऊया ना.
हा हा
मग एक काम कर, पंचेचाळीस गुणिले जरा दोन हजार कर.
रांडेच्या तू तर माझ्या वरचा निघालास लोकांना लुटायला.
जे जे तू जरा कर तर.
बघ नक्की आहे का ह्याच हा मार काय धंदा तुझ्या लक्षात ठेव, लक्षात ठेव.
हा तू कर कर.
दोन हजार तीस तू दोन हजार विकतोय
नाही ना तू तू पंचेचाळीस गुणिले दोन हजार तर कर.
आणि तू मला म्हणतोस फसवेगिरी धंदे करतो, तू तर डायरेक्ट दुपटी निघतो शीट.
अरे आता तू त्यातलं तुला एवढा एक्सपिरियन्स असणार तर जरा मी पण जरा बघतो, कर जरा.
बघ नाही म्हटलंस ना पंचेचाळीस पन्नास, बघ पन्नास गुणिले दोन हजार केले तर एक लाख होतात.
ते रांड्याच्या कोण पण सांगेल, लहान पोरगं पण सांगेल.
मग नाही म्हटलं ना पंचेचाळीस गुणिले, अरे ती विद्या येते,
अरे रांड्याच्या वरती बघून काय बोलतोय? आई जवळ आता ही विद्या कुठची नवीन?
अरे रांड्याच्या ती आपली ही अभ्यासाची विद्या. तुला काय वाटलं?
प्रत्येक ना बघ बारा धंदे करेल पण पोरीच्या भावांकडे बाबा ना, असले धंदे मला परवडत नाही.
मला वाटलं ती पोरगी की काय. तू आणि बारा धंदे आणि करणारा पोरगा पोरीच्या मागे नाही. परवा तुझ्या नाही नाही सांगतो ना, नाही नाही नाही.
तुझ्या भावना तुझ्या भावना मला
परवा मला जो बारका भाव भेटला होता तो सांगत होता पांड्यावरती कलमात काय करत होता तो.
मला जरा सुरतची आठवण आली का वाटतं
ते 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 जाऊ दे, ते सूरजचं राहू दे, ते पुढे बोलते आपले पंचेचाळीस नव्वद हजाराचं काय ते बोल.
तरी मला मग तरी मी म्हणतोय कुत्र्याची पण बाकरी बाकरी बरोबर आहे आता.
ते राहू दे, तू कर.
हा बघ, आपण नाही म्हटलंच ना आपला मस्त पैसा सुटतोय.
ते राहू दे. हा.
जर तुझ्या हिशोबाने म्हटलं नव्वद हजारने प्रॉफिट घेतलं तरी नाही म्हटलंच ना तरी तुला पाच एक हजार भेटणार, दोन हजार तुझा.
हम्म. हा. हा, आणि तुला किती भेटणार त्यातले मग?
मी ते मोठ्या भावासारखं आहे, बरोबर की नाही? मी तुझ्याकडे असं लुटणार आहे.
आता माहित तू माहिती आहे तू प- चुना लावणार, तुम्हाला पण चुना लावणार, त्या त्या गोष्ट वेगळी नाही.
हा बोला पुढं आता काय करायचं सांगतो मग.
मग ते पं तू पंचेचाळीस गुणिले दोन हजार केलेस किती होतात?
हा नव्वद हजार होत आहे.
हा, मग नव्वद हजार आपल्याला गाडीवाल्याला द्यावे लागणार.
हा बघ तुझा भाव जिवंत आहे अजून, बारा धंदे करतो, पैशाची काय आपल्या कमी नाही.
हा. हा.
असा हाक मारला तरी दोन तीन लाख रुपये असे पडतील असे.
मग तू किती काढतोय पैसे?
बघ माझ्याकडे जरा आता जरा तंगी झाला, आता लॉकडाऊन आता संपलंय.
हा, पण तुझे बारा बिझनेस आहेत ना, पैसा असणार तुझ्याकडे भरपूर.
आता लॉकडाऊन मध्ये जरासे पैसे जरा इकडे इकडे झाले रे. आता महागाई बघ किती वाढली ती. नाही म्हटलंच ना तरी
हा, ते सा- ते ते पुढचं तुझं पुराण तुझ्याकडे ठेव, तू पुढचं सांग काय ते.
बघ थोडे पैसे तर माझ्याकडे कमी आहेत.
हा, थोडे म्हणजे किती असे?
नाही म्हटलंच ना माझ्याकडे फक्त एकोणनव्वद हजार.
मग एक हजार मी टाकतो.
अरे पूर्ण ऐकून तर घे माझं.
काय?
नाही म्हटलं ना फक्त एकोणनव्वद हजार फक्त कमी आहेत माझ्याकडे.
बा जाऊ लाग लागली तुझ्या तोंडाला. म्हणजे असं झालं, शेटाची नाही गती आणि बोलतो मोठा सभापती. बा बा जाऊलाच तुझी झाली, बोंबलात गेली तुझी कल्पना.
अरे ऐक ऐक माझं ऐक, अजून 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 एक अजून माझी कल्पना आहे. अरे ऐक, अरे ऐक, अरे अरे थांब, ऐक जरा ऐक, माझ्या अजून एक कष्ट आहे. हे बघा त्याला पटलेली नाही. तुम्हाला जर मोठं बिझनेस व्हायचं असेल तर माझ्याशी संपर्क साधा. आपले बारा धंदे आहेत, एका पण धंदे आपल्या कमी नाही. आपण दुसऱ्या अंबानी आपण तयार करू, पटतंय ना? चला येतो. नमस्कार मंडळी, उन्हाळ पोरांचे असेच गमतीदार व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बे वरती असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा,
जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन ही पहिली तुम्हाला येत जाईल.
आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा.
आणि जर तुम्हाला बिझनेसमॅन बनायचं असेलच,
मेला अंड्याचा.
हा जाऊलास तू.
चला.
तुमचा भाऊ आहे इथं जिवंत अजून.